सो आम्ही आता आंघोळ वगैरे करून रेडी होऊन वाजले, लेट झाला म्हणजे दुपारचे दोनच वाजले. तर आम्ही आता डायरेक्ट जेवायला चाललो. सो जेवणाला ही सगळी थाळी आहे, ही जवळ दाखव. चपाती आहे, भाजी,
बुंदी रायता,
बुंदी रायता, पनीरचा आणि बघा पापड आहे, भात आहे, पापड, डाळ आणि एक स्वीटमध्ये गुलाबजाम आहे. ही थाळी आहे पूर्ण दोनशे वीस रुपयाची. सो आता आपण चाललो काल भैरवनाथ मंदिरमध्ये. तिकडचे पाच दर मंदिर फिरणार आहोत आणि तुम्हाला रिक्षावाले कोणते पण घेऊन जातील, ते लोक सांगतात त्याप्रमाणे तुम्हाला जावं लागेल. आणि ठीक आहे, जर कोणाला इंटरेस्ट आहे पैसे किती घेतात काय, तर मला मेसेज करा, मी नक्की सांगेन. आणि आपण आता तिकडे पोहोचून मी तुम्हाला दाखवते. बराच लेट झाला, तीन वाजले, कारण की आज आम्ही सकाळी आलो ना, त्याच्यामुळे लेट आहे.
हा भाई.
आम्ही लेट आल्यामुळे झोपलो, आराम केला आणि आत्ता निघालो आम्ही. सो चलो. इकडे असे गल्ल्याच आहेत सगळ्या बहुतेक. आपण आता जातोय संदीपानी आश्रम. हे आश्रम जे आहे इथून सुरुवात करतो. असे मानले जातात की इथे भगवान श्रीकृष्ण, अ, सुदामा त्याचा मित्र आणि अ, बलराम यांनी शिक्षण संदीपानी, गुरु संदीपानी यांच्याकडून इथे घेतलेलं आहे. म्हणजे हे गुरुकुल आहे, कृष्ण भगवान इकडे शिकायला होते. सो इकडे त्यांच्या कला वगैरे दाखवलेले आहे. हे तलाव आहे, या तलावातून श्रीकृष्ण भगवान त्यांच्यासाठी पाणी घेऊन जायचे अ, पिण्या वगैरेसाठी. सो तिकडचा थोडाफार मी परिसर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इतकं छान पीस वातावरण आहे ना, एकदम शांत. खरं सांगते, इतकं ऊन होतं थोडं, म्हणजे बाहेर इतकं पण नाही, म्हणजे थोडं ऊनच होतं, पाऊस पण पडतच होता त्या टायमात. पण ऊन असल्यामुळे जेव्हा आम्ही आतमध्ये आलो ना, इतकं थंडावा होतो ना. हे जे मा पिऊ चालते ना याच्यावरून, हे खूप थंड होतं. मला तर असं वाटलं की मी इथे झोपून जाऊ. आणि पूर्ण त्यांनी जे सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे कला, त्या तिथे पूर्ण शेणाने सारवलेले, बांबू वगैरे होते आणि पूर्ण आतमध्ये आणि वरती आहे ना छत शेणाने सारवलेलं होतं. हे पूर्ण असे पिक्चर्स लावलेत आणि स्टोऱ्या आहेत, म्हणजे काय काय होतात काय नाही. हे बघा, पूर्ण ते छत आहे ना शेणाने सारवलेलं आहे आणि खूप थंड वाट-, वाटत होतं. आणि हा पूर्ण तलाव वगैरे मजा आली बघायला. आता याबद्दल थोडं माझा नवरा पण सांगेल बघा.
स्पेशलिस्ट आहे.
हे सर्व शेणाने सावरलंय. इथे जे आता आपण आलो एक्झॅक्टली सिक्स्टी फोर कला आहेत श्रीकृष्ण देवचे, तेच दाखवत आहेत. ही आहे आमची वाईफ, सुंदर. आणि हा एरिया खूप सुंदर आहे असा आश्रम. तुम्ही नक्की यावे. तुम्हाला इकडे या नंतर असं वाटणार की खूपच प्युअर जागा आहे आणि तुम्हाला असं वाटणार की आपण इथेच राहावे. ही माझी पोरगी बघा, जंगलातून सुटलेली आहे.
आणि तिथे असे बहुतेक मंदिरं पण आहे, शंकराची पिंडी वगैरे पण आहे. आणि इकडे हे एक मंदिर होतं जिथे पूर्ण असं प्रिंट म्हणजे हातानेच काढलेलं असेल वाटतं. खूप छान होतं हे सगळं, बघण्यासारखं होतं. म्हणजे इथे पण सेम असंच पिक्चर होते, स्टोरी होतं, पुराणं वगैरे असतात ना त्या टाईपमध्ये. सिक्स्टी फोर कलास म्हणजे मला वाटतं हे हातानेच पेंट केलेलं असेल आधीचं. ते त्यांना पुराण लिहिलं, खूप छान होतं. असं वाटत होतं बघतच राहावं, एकदम कलरफुल आणि थोडं ना विंटेज टाईप लुक येत होता. म्हणजे ते गेल्यावरती तिकडे वेगळंच फील आहे. आणि आज आम्ही म्हणजे आमचा पहिला दिवस होता तर लेट सुरुवात केली, कारण की सकाळी आल्यामुळे काय झालं, हॉटेलला जरा वेळ झोपलो वगैरे आणि दुपारी डायरेक्ट जेवणापासून मी ब्लॉग सुरू केला. हॉटेलचा ब्लॉग मला पूर्ण दाखवता नाही आला, म्हणजे ते मी शूट केला पण तो बोलतात ना प्रॉपर नाही झाला, त्यामुळे मी तो दाखवला नाही. पण ठीक होतं आमचं हॉटेल वगैरे छान होतं स्टेसाठी. तुम्हाला काय डिटेल्स हवे असतील तर मला तसं मेसेज करा, मी प्रत्येक गोष्टीचे डिटेल्स त्यासाठी आपण वेगळा व्हिडिओ बनवू. आणि नंतर आज आपल्याला आहे ना कसं असतं, महाकालचं दर्शनासाठी आहे ना बाबांचं, त्यांच्या दर्शनाला जायच्या आधी आपल्याला परमिशन घ्यावं लागते ती त्यांच्या कालभैरवनाथ, म्हणजे ते त्यांचे हे त्यांची परमिशन घेतल्याशिवाय आपण त्यांच्या दर्शनाला नाही जाऊ शकत. म्हणून आधी आम्ही त्यांच्या मंदिरात चाललेलो. तर जाता जाता हे सगळे मंदिरं करत होतो. मग आम्ही पोचलो शिप्रा नदी, म्हणजे हे पण नवग्रहाचं मंदिर आहे. मी मंदिराचं शूट नाही केलं पण इथलचा आजूबाजूचा परिसर केला, कारण की पिऊने भरपूर त्रास दिला, रडारडी करत होती. प्लस इथे पण आता जी बसलेली दिसते पण तिला पाण्यात जायचं होतं, मग कसं तरी इथे थोडंफार शूट केलं. हे नवग्रह ज्याला मंगल वगैरे असतो ना ते लोक इथे येऊन शांती वगैरे करू शकतात. मग हे आहे गडकालिका माता मंदिर, हे खूप प्राचीन आहे आणि हे खूप शक्तिशाली मंदिर आहे जिथे विद्या म्हणजे विद्या मिळते वगैरे. आणि हे मंदिर कालिकाला समर्पित केलेलं आहे, माता कालिका. सो छान एक शक्तिपीठमधलंच आहे हे पण एक मंदिर. मग याचं पण दर्शन वगैरे घेतलं. खूप रश होते ॲक्च्युली, सीझनच चालू होतं, सगळे लोक येतच होते दर्शनाला. वॅकेशन टाईम, दिवाळीनंतरचा लोकांचा.
आणि त्यानंतर हे घ्या, देवीचं दर्शन करा तुम्हीसुद्धा. आणि मग त्यानंतर आपण निघालो इकडे गणपतीच्या मंदिरात.
स्थिरमान गणेश मंदिर.
हे स्थिरमान गणपतीचं मंदिर आहे. हे पण खूप प्राचीनच आहे. हे ना राम भगवाननी, रामचंद्र भगवान म्हणजे आपले राम भगवाननी हे केलं, स्थापना केली या मूर्तीची बोलतात इकडे. सो तुम्ही पण एन्जॉय करा. आणि इकडे खूप सारे गोमाता आहेत. मग आम्हीसुद्धा त्यांना चारा वगैरे टाकला, कारण की हे सगळं मुंबईला खूप कमी मिळतं. काही ठिकाणी असतात गाई, काही ठिकाणी नसतात. सो पिहूसाठी सुद्धा हे नवीन होतं. तर बघा, तुम्हाला दाखवते. छान होती गणपतीची मूर्तीसुद्धा. पण थोडं फोटो वगैरे प्रत्येक मंदिरात अलाउड नाही, तरी पण लोकं काढतातच. सो आम्ही पण काढले. आणि खूप मंदिर छान होतं, एकदम गावसारखं वाईब्स येत होतं, म्हणजे बोलतात ना तसं फिलिंग होतं. तिकडचा आजूबाजूचा जो परिसर आहे ना, सेम तसाच आहे.
हा, गणपती बाप्पा मोरया.
अभी मैं हो हो, जय जगन्नाथ.
जगन्नाथपुरी.
एकदम गाव का फील है ना इधर.
निशिका, अरे हिला काय का लटकलं नाही यार.
चला बस, चल आता.
चांगलं. निशिका, come, let's go. इथे इथे निशी, निशी, निश्विका, निश्विका, बाय.
गाईला चारा टाकण्यासाठी निश्विका खूप एक्साइट होती, म्हणजे तिला असं वाटत होतं मी करणार, मी करणार. आणि या छान छान अशा गोमाता भरपूर साऱ्या होत्या. आणि त्यांना जेव्हा ते म्हणजे द्यायला गेलो ना आम्ही लोकं, त्यां ते कसं म्हणजे आपल्या हातात ठेवलं ना ते नाही, त्यांनी स्वतःच्या तोंडानेच घेतलं खाली. हे बघा. आणि त्यांना त्यांच्या हिशोबाने खायचं होतं म्हणजे. पण छान वाटलं हे सगळं, म्हणजे एकदमच छान. त्यासाठी काही शब्दच नाही आहेत माझ्याकडे. चला, गोमाता की जय बोलून आपण निघूया पुढच्या प्रवासाला. मी सुद्धा हात लावून बघितला थोडा, आधी मला भीती वाटली पण नंतर काय नाही. चला पुढे जाऊया आपण आता.
तर आता आपण आलो आहे बाबा कालभैरवनाथच्या मंदिरात. यांचंच दर्शन आधी घ्यावं लागतं, नंतर आपण जाऊन महाकाल बाबांचं दर्शन घेऊ शकतो. तेव्हाच ते दर्शन पूर्ण होतं असं म्हटलं जातात. म्हणून आधी यांची परवानगी घ्यायची आणि मगच तिकडे जायचं उज्जैनला महाकाल बाबाच्या दर्शनाला, आधी कालभैरवनाथ. मग असं करून खूप रश होते. मी तर इकडे काही शूट पण नाही करू शकले. जाम गर्दी, धक्काबुक्की, जाम पब्लिक होते. आणि आम्ही कसं इव्हनिंगला पोचलो, त्याच्यामुळे तर जास्तच गर्दी. दर्शन वगैरे. चला तर हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते आणि नंतर पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला दुसरा ब्लॉग परत बघावा लागेल. जर जो कोण चॅनलला नवीन असेल प्लीज सबस्क्राईब करा. तोपर्यंत घ्या काळजी. बाय बाय, भेटू.